नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवीमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला त्रिकोणी चॅप्टर चालू आहे आपला एन एम एसचा वर्ग आठवी. त्या अगोदर आपण एक छोटासा सुंदरसा काय करू, सुविचार बघू. बघा आजचा सुविचार, वाईट सवयीवर विजय मिळवा नाहीतर त्या तुमचा पराभव करतील. काय म्हणलो विद्यार्थी मित्रांनो मी? वाईट सवयीवर विजय मिळवा नाहीतर त्या तुमचा पराभव करतील. आता वाईट सवय म्हणजे कोणत्या? आता बघा, एखादा दोन विद्यार्थी आहेत, एकाच वर्गामध्ये शिकतात, तर एकाला काय, एक काय करतो, जर त्याला प-, शिकवलंय पण त्या परीक्षेच्या दिवशी काय करतो, तो चिटिंग करतो म्हणजे कॉपी करतो. आणि जो दुसरा विद्यार्थी आहे तो दररोज अभ्यास करून मनाने पेपर लिहितो. मग याला जी ही जी त्याची वाईट सवय ही काय करते पुढं तो मग त्याला ती मजा वाटते, कारण की दिमागाला काय टेन्शन नाही, अभ्यास करायची म्हणजे काय त्रास होत नाही, डायरेक्ट काय करायचं, डायरेक्ट कॉपी करायचं. आणि दुसरा एक मित्र आहे तो अभ्यास करून काय करतो, कॉपी करत नाही. मग हे असेच पुढं शिकत शिकत जातात दहावीला. शिक्षक काय म्हणे, काय काय शिक्षक स्ट्रिक्ट असतात पण काय काय म्हणत नाहीत, कारण त्याला शाळेचा रिझल्ट द्यावा लागतो. तर तो जे दोन विद्यार्थी असतात, एक मनाने पेपर लिहितो आणि एक काय करतो, कॉपी करून लिहितो. तर जो कॉपी करणारा बहादूर आहे तर ते काय करतो, जास्त वेळ नाही बारावीपर्यंत जातो, पण बारावीच्या नंतर पूर्ण स्ट्रिक्ट, चांगल्या कॉलेजला जर ऍडमिशन घेतलं तर कॉपी चालत नाही. आणि जो मग ते काय करतं, एक कॉपी करतं, मग एक काय करतं, जिथपर्यंत कॉपी चालते तितकं, आणि त्यांचा दिमाग, त्याचा जो, जो मेंदू आहे तो बी कुंचित राहतो. कारण की हे बघा कसं असतं, जर जसं आपल्या पोटाला अन्न लागतं तसं मेंदूला काय लागतं, आपल्या दिमागाला काय लागतं, वाचन लागतं. हा, ही एक चांगली सवय आहे. मग काय कर, मग तो जो एक मित्र आहे त्याला वाईट सवयीमुळे त्याला कॉपी करायची सवय असते, वाईट सवयीमुळे तो जास्त प्रगती करू शकत नाही. पण जो दुसरा मित्र असतो ते तो काय करतो, मनाने पेपर लिहितो आणि पुढे चालून तो भविष्यामध्ये क-, नोकरी लागतो, किंवा समजा आपण डॉक्टर जर आणि कॉपी बहादूर काय असतो तो कॉपी कर, मग तो काय म्हणतो, यार तू यशमध्ये ये, आपण दोघं सोबत शिकलो, अरे पण दाद्या तुला वाईट सवय काय होती, कॉपीची होती, म्हणून तू जास्त काय शिकू शकला नाही. पण जो, जो तो कॉपी केलेला नाही तो शिकला आणि मोठा झाला आणि आज तो डॉक्टर झाला. म्हणजे हे फरक आहे. म्हणजे जे आपल्या वाईट स-, आपण काय म्हणतो, देवाने माझं वाईट केलंय, शेजारी पाजारी माझे वाईट करतात. नाही रे दादा, तू, तू शत्रू हा माणसाचा दुसरा तिसरा कोणी नसून कोण असतो, तो स्वतःचा असतो, दुसरा शत्रू नसतो. कारण त्याचे जे विचार, वाईट सवय, आता एक लक्षात घे, तुम्ही जर दुसऱ्याला त्रास दिला तर ते तुम्हाला देणार नाही, ही तुमची एक वाईट सवय. त्याच्यामुळे काय करा, चांगले विचार करा. जर तुम्ही चांगले विचार जर करा तर भविष्यामध्ये तुमच्या ज्या विचार करतात त्याच्यात तुमच्या वाईट सवयी काय होतात, नष्ट होतात. त्याच्यामुळे चांगले विचार करा. हे जे वाईट, मग काय वाईट सवयीवर विजय मिळवा, नाहीतर त्या तुमचा पराभव करतील. जर आपण त्या वाईट सवयी जर, अ, टायमावर जर बंद नाही केल्या तर ह्या आपल्या पराभव करतील आणि आपल्याला पुढं चालून आपल्या भविष्यामध्ये खूप अडथळा आणतात. म्हणून आपल्या ज्या वाईट सवयी, आता भरपूर वाईट सवय असतात, मी तुम्हाला एकच सांगितली, तर त्या ज्या वाईट सवयी त्या काय करा तुम्ही बंद करा आणि चांगल्या सवयी काय करा, मग सवयीचा अवलंब करा. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेस मध्ये स्वागत करीत आहे. आपण आतापर्यंत काय पाहिलं? त्रिकोणी संख्येची व्याख्या, त्याच्यानंतर त्रिकोणी संख्येचं सूत्र काय सूत्र? एन गुणिले कंसामध्ये एन प्लस वन छेदामध्ये दोन. आणि त्याची व्याख्या काय आहे? दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार करायचा आणि आलेल्या गुणाकारास काय करायचं? निमपट, म्हणजे त्याच्या अर्ध्या करायचे, त्याला काय म्हणायचं? त्रिकोणी संख्या. त्याच्यानंतर आपण दुसरी दुसरी पद्धत पाहिली त्रिकोणी संख्येची. एक ते शंभर पर्यंत किती आहे त्रिकोणी संख्या? तेरा आहेत. आपण हे पण पाहिलं. त्या कोणकोणत्या तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं. आता बघा, त्रिकोणी संख्या तुम्हाला कमीत कमी किती मार्काला विचारतात? ते एक मार्काला विचारतात. आता त्रिकोणी संख्येचं पाहायला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ट्रायंग्युलर नंबर ऑफ काय म्हणतात? बेस. इंग्लिशमध्ये थोडस लक्षात ठेवा. आता बघा उदाहरण बघू आपण. आता त्रिकोणी संख्येचा पाया म्हणजे काय बघू. आता बघा मी काय म्हणू तुम्हाला, त्रिकोणी संख्या म्हणजे एका पाठ क्रमागत संख्या. मग बघा चार नंतर किती आला? पाच, क्रमागत संख्या, आणि त्याचा काय करायचा? गुणाकार. मग बघा चार पंचे वीस आणि छेदामध्ये किती आले? दोन. बे पंच बे पंचे सॉरी बे दाई वीस. मग आता उत्तर किती आलंय आपलं? दहा. मग या दहा या जी दहा संख्या ही काय? त्रिकोणी संख्या आहे. काय? त्रिकोणी संख्या. मग दहा या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? चार. मग बघा म्हणून दहा या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? चार. जर तुम्हाला विचारलं दहा या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे, तर किती आहे मुलांनो? चार. म्हणजे चार गुणिले पाच छेदामध्ये दोन, चार पंच वीस, बे दाई वीस. मग हे दहा जे उत्तर आलेलं आहे त्रिकोणी संख्या त्याचा पाया किती आहे? चार. आज दुसरं उदाहरण जर घेतलं आपण दहा गुणिले अकरा छेदामध्ये किती? दोन. मग बघा आपण डायरेक्ट पण करू शकतो, बे एक बे, बे पंचे दहा आणि अकरा पाची पंचावन्न. किती आली त्रिकोणी संख्या? पंचावन्न. मग काय आहे? म्हणून पंचावन्न या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे मुलांनो? किती आहे? दहा. सॉरी पाया किती आहे? हा दहा, बरोबर. आज जर तुम्हाला विचारलं त्रिकोणी संख्या पंचावन्न कशी आहे, तर बघा या दोन संख्यांचा गुणाकार किती होतो? एकशे दहा. आणि एकशे दहा ला जर दोन जर गुणलं सॉरी भागलं तर उत्तर काय तर पंचावन्न. म्हणजे पंचावन्न काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. आणि पंचावन्न या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? दहा. ओके, पुढचा आपण भाग पुढच्या आपण काय पाहत होतो मुलांनो? त्रिकोणी संख्या. आणि आपण काय पाहत होतो? त्रिकोणी संख्येचा पाया किती. आता काय पाहायचं? पंधरा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? आता उलट, आता पंधरा पाया म्हणजे पंधरा काय घेतले? पंधरा याच्या क्रमगत कोणती संख्या पुढची? सोळा. छेदामध्ये किती आहे? दोन. मग बघा बे आठी सोळा. मग पंधराचा आणि आठचा जर गुणाकार केला आपण तर किती आला? एकशे वीस. मग पंधरा पाय असलेली त्रिकोणी संख्या किती आहे? एकशे वीस. आणि एकशे वीसचा पाया किती आहे? पंधरा. लक्षात. दुसरं उदाहरण काय? पंचवीस पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणची? मग इथं पंचवीस पाया याच्या क्रमागत संख्या सव्वीस छेदामध्ये दोन. मग बघा आता काटाकाटी करा, काय बे एक बे आणि बे त्रिक सहा, मग या तेरा आणि पंचवीसचा गुणाकार करायचा. मग पंचवीस गुणिले किती तेरा, तीन पाच पंधरा, पंधराशेला पाच, चार एक, तीन एका तीन, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, छेदा आपले त्याच्या खाली शून्य, एका पाच पाच आणि एक दोन दोन, पाच सात पाच बारा, बाराशेला दोन, चार एक, तीन आणि एक दोन आणि एक तीन, पाच किती आलं तीनशे पंचवीस. म्हणजे पंचवीस पाया असलेली त्रिकोणी संख्या किती आहे तीनशे पंचवीस पंचवीस आणि तीनशे पंचवीसचा पाया किती आहे तीनशे पंचवीसचा पाया किती आहे पंचवीस. ओके, कळालं. आता चला आपण काय पाहत होतो विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या. आता तिसरं उदाहरण बघा, थोडंसं वेगळं आहे. आता बघा छत्तीस यानंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती. आता आपण काय पाहिलं होतं आतापर्यंत की त्रिकोणी संख्येचा पाया बघितलं होतं. त्याच्यानंतर उलट काय पाहिलं की कोणत्याही संख्येची त्रिकोण म्हणजे पंधरा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती, म्हणजे आपण आधी त्रिकोणी संख्येचा पाया पाहिला, मग पाया असलेली त्रिकोणी संख्या पाहिली. आता काय पाहायचं आपल्याला की छत्तीस कोणत्याही संख्यानंतर कोणतीही संख्या म्हणजे त्रिकोणी संख्या कोणती, म्हणजे काय छत्तीस यानंतर येणार पाचवी त्रिकोणी संख्या कोणती. मग कसं करायचं लक्षात घ्या मुलांनो, आधी हे छत्तीस जशाला तसे घ्यायचे, उत्तरामध्ये जशाला तसे छत्तीस घ्यायचे. मग छत्तीस ला किती गुणायचं, दोन्ही गुणायचं की झाले छत्तीस दोन्ही बहात्तर आले. मग असे ही जी बहात्तर संख्या आहे तर कोणत्या दोन संख्यांचा क्रमांक म्हणजे कोणत्या दोन संख्यांचा अशा कोणत्या दोन संख्या घ्यायच्या त्याचा गुणाकार किती आला पाहिजे बहात्तर. मग बघा, दोन संख्यांचा दोन संख्यांचा क्रमागत गुणाकार येणाऱ्या संख्या येणाऱ्या संख्या बघा ही जी बहात्तर संख्या आलेली आहे त्याचा क्रमागत पाहिजे. आता बघा आपल्याला जर पाडेपाठ असले व्यवस्थित तर बघा आठ नऊ बहात्तर, बघा आठ गुणिले नऊ, आठ नऊ बहात्तर आल्या दोन क्रमागत संख्या. मग बहात्तर या संख्येचा बहात्तर या संख्येचा पाय किती आहे मुलांनो आठ, आणि आठ या आठ आणि छत्तीस याची किती आहे बहात्तर, मग बहात्तरचा पाय किती आला आठ. मग काय करायचं मुलांनो, हे घेतली इथं आठ आणि जी पाच इथे प्लस करायची की झाली आता आठ प्लस पाच की झाली मुलांनो तेरा. ओके, आता ही जी तेरा आली मग तेरा जशाला तशी घ्यायची, तेराच्या क्रमांकात पुढची संख्या किती मुलांनो चौदा. ओके, आणि छेदामध्ये दोन, कारण की आपल्याला पाचवी त्रिकोणी संख्या काढायची म्हणून आपण या आठ मध्ये किती मिळवले पाच मिळवले. मग बघा बे एक बे, बे साती चौदा, मग तेरी साती किती होते एक्क्याण्णव, म्हणजे छत्तीस यानंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या किती आहे एक्क्याण्णव. समजलं नसेल तर आपण दुसरं उदाहरण पाहू पुन्हा. आता बघा मुलांनो पंचावन्न, पंचावन्न नंतर येणारी बघा पंचावन्न नंतर येणारी दहावी त्रिकोणी संख्या कोणची? मग आपली पहिली स्टेप काय उत्तरामध्ये मुलांना पंचावन्न गुणिले दोन. मग पंचावन्न गुणिले दोन जर म्हणलं तर उत्तर किती येतं मुलांना एकशे दहा. जर येत नसेल तर बघा पंचावन्न गुणिले दहा, पाच दोन दहा शून्य शून्य चल पाच दोन दहा एक अकरा एकशे दहा. मग आता ही जी एकशे दहा आली आता क्रमागत कोणत्या दोन संख्या आहेत त्यांचा गुणाकार एकशे दहा आला पाहिजे, म्हणजे दहा गुणिले अकरा. जर आपण मुलांनो यांचा क्रमागत संख्या काय दहा गुणिले जर आपण अकरा जर घेतलं बघा दहा गुणिले अकरा, तर मग आता एकशे दहाचा पाय किती झाला मुलांनो दहा. एकशे दहाचा पाय किती झाला दहा. मग आपण इथं काय केलं पाहिजे दहा प्लस दहा प्लस किती संख्या काढायची आपल्याला दहावीच काढायची. मग इथं किती दहा प्लस दहा करायचं केले, मग दहा प्लस दहा किती झाली मुलांनो वीस झाली. ओके झाली वीस. मग वीस झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं वीस गुणिले वीस गुणिले वीसच्या पुढं किती संख्या क्रमांक एकवीस छेदामध्ये दोन. मग बघा बे एक बे आणि बे शून्य शून्य म्हणजे दहा गुणिले किती आले एकवीस. म्हणजे बघा दहा गुणिले एकवीस जर यांचा जर गुणाकार केला जर आपण एकवीस दहा दोनशे दहा म्हणजे काय पंचावन्न नंतर येणार दहावी त्रिकोणी संख्या किती आहे दोनशे दहा. पुन्हा मी परत समजून सांगतो बघा पंचावन्न जशा तशी घ्यायची गुणिले दोन करायचे एकशे दहा उत्तर येतं. मग एकशे दहा अशा दोन संख्या घ्यायच्या क्रमांक त्यांचा गुणाकार एकशे दहा आला पाहिजे. मग दहा गुणिले अकरा, तुम्ही म्हणता सर अकरा दहा एकशे दहा पण होतात, पण नाही अकराच्या नंतर आधी कोणती संख्या ती दहा, म्हणून दहा गुणिले अकरा एकशे दहा. मग एकशे दहाचा पाय किती दहा. मग दहा मग किती त्रिकोणी संख्या पाहिजे आपल्याला काढायची दहावी. मग दहा प्लस दहा किती केले एकवीस, मग सॉरी दहा प्लस दहा वीस. मग आता वीसच्या पुढे क्रमांकात कोणची एकवीस, मग वीस गुणिले एकवीस छेदामध्ये दोन, कारण की आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची. मग दोन्ही जर वीस ला भागलं तर दहा, तर मग दहा गुणिले एकवीस किती आले दोनशे दहा. म्हणजे पंच पंचावन्न नंतर येणार दहावी त्रिकोणी संख्या किती आहे दोनशे दहा. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे उदाहरण घेऊन पण सोडू शकता. ओके चला विद्यार्थी मित्रांनो आपण काय पाहत होतो त्रिकोणी संख्या. आता याच्यामधले काय थोडे वेगळे प्रश्न आहेत. आता वेगळे कसे बघा बहात्तर त्रिकोणी संख्या आहे की नाही. जर समजा तुम्हाला एखादी संख्या त्रिकोणी संख्या आहे की नाही हे जर ओळखायचं असलं तर ते कसं ओळखायचं बघा खूप महत्वाचं चॅप्टर एक मार्काला विचारतात हे बहात्तर ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे आता तुम्हाला माहिती आहे त्रिकोणी संख्या किती आता एक तीन सहा दहा पंधरा एकवीस अठ्ठावीस छत्तीस पंचा पंचावन्न सहासष्ट अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव तुम्हाला माहिती आहे. पण ती संख्या का नाही, ती संख्या त्रिकोणी संख्या का नाही हे आपल्याला बघायचंय. मग आता बहात्तर ही त्रिकोणी संख्या आहे की नाही बघायचं. आता बहात्तर मग गुणिले किती करायचे दोन. मग जर बहात्तरने जर दोनला जर गुणलं तर लक्षात घ्या मग बहात्तर गुणिले दोन बे दोन चार बे सात चौदा एकशे किती आले एकशे चौवेचाळीस आलं. मग जे एकशे चौवेचाळीस हा जो गुणाकार आला हा कोणत्या दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार आहे का बघा कोणत्याच दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार नाही. म्हणजे ही जी संख्या आलेली आहे दोन क्रमागत संख्येचा गुणाकार. बघा मग एकशे चौवेचाळीस आलं, मग ती दोन कोणत्या दोन क्रमागत संख्येचा गुणाकार आहे का? नाही, म्हणजे बहात्तर त्रिकोणी संख्या नाही. ओके, आता सहासष्ट बघू आपण. आता सहासष्ट त्रिकोणी संख्या आहे की नाही? आता मग काय करायचं आपल्याला मुलांना, त्रिकोणी संख्या काय, सहासष्ट गुणिले किती दोन, मग सहासष्ट गुणिले जर दोन केला आपण, सहासष्ट गुणिले दोन, बेसकून बाराशे दोन, चले बेसकून बारा नाही तेरा, किती आले एकशे बत्तीस. आता एकशे बत्तीस कोणत्या दोन क्रमांक संख्या तुम्ही म्हणतात हो आहे सहासष्ट त्रिकोण संख्या, पण काय आहे बाबा, कारण की आपली काय त्रिकोण संख्येच्या व्याख्याच काय, दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार, ती संख्या येते त्यालाच म्हणायचे त्रिकोणी संख्या. मग बघा आता एकशे बत्तीस, मग एकशे बत्तीस कोणत्या दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार आहे, अकरा गुणिले बारा. बघा अकरा नंतर बारा क्रमागत संख्या. आता तुम्ही म्हणता दाखवा आम्हाला करून, बघा अकरा गुणिले जर आपण बारा केलं, बे एक बे, बे एक बे शून्य, एक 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 आणि एक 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 दोन तीन ब आलं का एकशे, याचं उत्तर आलं का एकशे बत्तीस, म्हणजे सहासष्ट त्रिकोणी संख्या आहे. ओके, आलं लक्षात. म्हणजे जर तुम्हाला कोणची विचारले, समजा आपण सपोज तुम्हाला काय विचारले, समजा आपण सहा ही त्रिकोण संख्या काय, मग काय करायचं मुलांना, सहा गुणिले दोन करायचं, सहा दोन बारा, मग बारा कोणचे आहे का क्रमांक संख्यांचा गुणाकार आहे, तीन गुणिले चार, तीन चौक बारा, आलं उत्तर, म्हणजे सहा त्रिकोण संख्या आहे. त्याच्यानंतर आपण जर घेतलं दहा, ओके दहा जर घेतलं, दहा गुणिले दोन, दहा दोन्ही वीस, मग आहे का वीस कोणत्या क्रमांक संख्यांचा गुणाकार आहे का, आहे चार गुणिले पाच, चार पंचवीस. म्हणजे आपण काय पाहिलं आतापर्यंत त्रिकोण त्रिकोणी, आता बघा बहात्तर त्रिकोण संख्या आहे की नाही, कोणती संख्या जर घेतली तर काय करायचं, दोननी त्या संख्येला गुणायचं, येणारा जो गुणाकार आहे दोन संख्यांचा गुणाकार आहे का क्रमगत हे बघायचं, जर आला असेल तर त्रिकोणी संख्या, नाही आला असेल त्रिकोणी संख्या नाही. हे दोन उदाहरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता त्रिकोणी संख्या आतापर्यंत आपण काय पाहिलं, त्रिकोणी संख्येची व्याख्या, त्रिकोणी संख्येचं सूत्र, त्रिकोणी संख्येच्या दोन ही वेगळी पद्धत एक आहे, त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या त्रिकोणी संख्या आहेत, एक तीन सहा दहा पंधरा एकवीस अठ्ठावीस छत्तीस पंचावन्न पंचावन्न सहासष्ट अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव. पुन्हा आपण त्रिकोणी संख्येचा पाया पाहिला, त्रिकोणी संख्या कोण पाया जर असेल त्रिकोणी संख्येचा पाया जर असेल तर आपण त्रिकोणी संख्या पाहिली. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नामध्ये त्रिकोणी संख्या आहे की नाही हे पण पाहिलं. एवढं आपण त्रिकोणी संख्या पाहिलं. आता आजच्याने आपला त्रिकोणी संख्या हा धडा आपला संपतो. तर तुम्हाला समजलं असेल, जर नसेल समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये सांगा की मला कळालं नाही, मी तुम्हाला परत सांगतो. आलं का लक्षात? धन्यवाद. संपला आता आपलं.